तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अकरा जून रोजी अकोला क्रिकेट क्लब मैदानावर जाहीर सभा संपन्न होणार आहे. त्यासंदर्भात नियोजन करण्याकरिता अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीला भाजपा अकोला जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर, अकोट विधानसभा मतदारसंघाचे संयोजक उमेश पवार, चोहोट्टा मंडळ अध्यक्ष विठ्ठल वाकोडे, तेल्हारा मंडळ अध्यक्ष गणेश रोठे, हिवरखेड मंडळ अध्यक्ष मंगेश दुतोंडे, भाजपा नेते अनिल कराडे यांच्यासह हिवरखेड मंडळातील पदाधिकारी, बूथ प्रमुख, आजी माजी पदाधिकारी, महिला पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. आमदार प्रकाश भारसाकळे व भाजपा जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर यांनी याप्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या सभेनंतर गावातील सैन्य प्रशिक्षण पूर्ण करून आलेल्या सैनिकांचा त्यांचा मिरवणुकीत जाऊन शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बहुसंख्य गावकरी, पुरुष, महिला उपस्थित होत्या. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर.